नमस्कार शेतकरी मित्रांनो, अन्वर शेट बैल व्यापारी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनलेला आहे स्पेशल आदत वासरांसाठी आणि आदत वासर खरेदी करायचे असतील तर व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनचं बटन बी दाबून घ्या आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग बनलेला आहे. आदत वासरं तुम्हाला फुल करंटचे पाहायला भेटतील, सर्व प्रकारचे तुम्हाला खरेदी करायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. एक नंबर आदत फुलकरंट शर्यतीसाठी कामात येणारे वासरं आपल्याला संपूर्ण पाहायला भेटणार आहे. आता हा समोर जो वासरू आपल्याला दिसतोय हा आदत वासरू आहे. हा वासरू आहे सात महिन्याचा. वासराची किंमत सांगायला पंचवीस हजार रुपये मित्रांनो. फायनल हा वासरू द्यायचा आहे एकोणावीस हजार रुपयाला. वासरांचा वासराचा करंट पहा, वासरू एकदम ॲक्टिव्ह आहे. या व्हिडिओत तुम्हाला एकशे एक वासरं पाहायला भेटतील. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ इतका छान बनलेला आहे मित्रांनो. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पा पाहिल्यानंतर तुम्हाला कळन का व्हिडिओ कसा बनलेला आहे आणि व्हिडिओ संपूर्ण वासरं पाहायला भेटणार आहे तुम्हाला. हा जो वासरू पाहताय तुम्ही, हा पण वासरू आठ साडेआठ महिन्याचा वासरू आहे. या वासराला बी करंट चांगलं आहे, एक नंबर करंट आहे. सांगायला याचे तीस हजार रुपये, सांगायची किंमत आहे ती तीस हजार रुपये, पण हा वासरू फायनल पंचवीस हजार रुपयाला द्यायचा आहे. फायनल आपण बावीस हजार रुपयाला देऊन देऊ हा वासरू. वासरूला करंट बी चांगलं आहे, हातापायात वासरू सरळ आहे आणि शेपीत सरळ आहे, शिंगडीला सरळ आहे. काही एकांड्याने खांडपासोळ्याने काही बट्टा नाही वासरूला. वासरू एकच नंबर आहे. करंट बी पाहून घ्या तुम्ही वासराचा. हे बघा, वासरू एकच नंबर आहे मित्रांनो. वासरू तुम्हाला कोणता कोणता बी याच्यातला वासरू आवडला, जर तुम्हाला खरेदी करायचं ठरलं तर व्हिडिओत मी नंबर देणार आहे. त्या वासराचा स्क्रीनशॉट पहिले तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा, मग त्याच्यानंतर तुम्ही कॉल लावा आणि खरेदी करायचं असेल तरच कॉल लावा मित्रांनो. असं उगाच कॉल करून डिस्टर्ब करू नका. तुम्हाला वासरू घ्यायचं असेल तरच कॉल करा. वासरं योग्य किमतीत आहे आणि सांगितलेली किंमतमध्ये शंभर टक्के थोडंफार कमी जास्त आपण करणार आहे. हा बी वासरू पाहून घ्या. हा वासरू काही सहा महिन्याचा वासरू आहे, साडेपाच सहा महिन्याचा. या वासरूला बी एकदम करंट आहे, शिपीचा आकडा खाली ठेवत नाही वासरू, एकच नंबर वासरू आहे. हा बी या वासराची बी सांगायला पंचवीस आहे. हा बी वासरू वीस हजार रुपयाला द्यायचा आहे. वासरू एकच नंबर आहे मित्रांनो, पाहून घ्या वासरू.
करंटचं वासरू आहे चांगलं. हा बी दुसरा वासरू आहे. हा बी काही साधारणतः सात महिन्याचा वासरू आहे, सात किंवा साडेसात महिन्याचा वासरू आहे. याला वासरूला करंट चांगलं आहे. या वासरूचे बावीस हजार रुपये फायनल आहे, सांगायला पंचवीस हजार रुपये. वासरू एकच नंबर आहे. सर्व वासरं पाहायला भेटणार तुम्हाला, एकदम कमी किमतीपासून तर चांगल्या किमतीपर्यंत सर्व वासरू तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुम्हाला समजणार नाही. स्क्रीन स्किप करून व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला वासरू पुरे पाहायला भेटणार नाही, म्हणजे मधीच वासरू सुटून जाईल तुमचं. हे पहा, हा बी वासरू एकच नंबर आहे. या वासराचे सांगायला एक्केचाळीस हजार रुपये लई झाल्याचे, एक्केचाळीस हजार रुपये सांगायचे, पण फायनल एकतीस हजार रुपयाला द्यायचा आहे हा वासरू. सत्तावीसला देऊन देऊ फायनल. फायनल हा एकदम फायनल किंमत या वासराची सत्तावीस हजार रुपये. हातातून सुटून घेतलेला आहे. इतका करंट आहे वासराला, अक्षरशः अर्धा तास थकवलेला आहे वासराने, लईच थकवलेला आहे वासराने. एकदम शेपीचा आकडा बी असा ठेवतो ना वासरू सापडत नाही. पहा वासरू कुठं चाललेला आहे मित्रांनो. एकच नंबर वासरू आहे. सत्तावीस हजार रुपयाला फायनल होईल हा वासरू. सांगायला लई झाले त्याचे पस्तीस आणि चाळीस आणि काही उगाच, पण सत्तावीस हजार रुपयाला फायनल द्यायचं आहे. वासरूचं करंट पहा तुम्ही. स्पेशल शर्यतीसाठी खरेदी करायचं असेल तर माया मताने एकच नंबर वासरू राहणार आहे. कोणताही गाडा मालक किंवा शर्यतप्रेमी किंवा नवीन शर्यती क्षेत्रात येणारे माणसं असतील त्यांना जर का वासरू खरेदी करायचा असेल तर हा वासरू माया मताने एक हा आणि आता पुढे येईल एक निळा वासरू, म्हणजे सर्वच वासरं चांगले आहे. आज मोठ्या मापाचे डायरेक्ट जुपणीला वासरू, हा बी वासरू एकच नंबर आहे. या वासराचे तीस आहे सांगायचे, याला हा पण सत्तावीसला द्यायचा आहे फायनल. हा बी वासरू शेपीचा आकडा खाली ठेवत नाही, एकच नंबर वासरू आहे. बघू शकता तुम्ही वासरू लई चपळपणा आहे वासरूत. हा वासरू साधारणतः काही आठ साडेआठ किंवा नऊ महिन्याच्या, नाही आठ महिन्याचा आहे, आठ महिन्याचा धरून चाला तुम्ही वासरू. एकदम ॲक्टिव्ह आहे. पा स्टाईल पा उभा राहण्याची वासराची. वासरू एकदम ॲक्टिव्ह आहे आणि हातापायात बी सरळ आहे. शेप बी एकदम टाचलांडी आहे, एकदम डोळ्या मिळ्यात उभा राहायची स्टाईल पा एकदम हे मूर्ती उभी आहे. <clears throat> वासरू एकच नंबर आहे. हा बी सत्तावीसला द्यायला द्यायचा आहे फायनल. पा वासराचा करंट एकच नंबर वासरू आहे. आता वासरू येतोय निळा मैसुरी. पा वासराचा करंट, पा वासराचा करंट एकच नंबर वासरू आहे मित्रांनो. आता तिकडून येताना वासरू पा पा या वासराचे एकतीस हजार रुपये फायनल आहे, सांगायला पंचेचाळीस हजार रुपये याचे. सापडत नाही, करंट लई वासराला. म्हैसुरी आहे, आदत आहे वासरू, दाताला आदत आहे. वासरू एकच नंबर आहे मित्रांनो. करंट लई वासराला. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क करा आपला. हा चार दाती आहे, याला बी करंट भरपूर आहे. एकच नंबर वासरू आहे. स्पेशल शर्यतीसा शर्यतीसाठी खरेदी करणाऱ्यांना मी आज आजचा व्हिडिओ टाकलेला आहे. कोणत्याही गाडा मालकाला किंवा शर्यतप्रेमींना, शेतकरी बांधवांना शर्यतीसाठी, स्पेशल शर्यतीसाठी पळणारे वासरं खरेदी करायचे असतील ते याच्यात एकशे एक नमुने वासरं आहे, एकदम करंटचे वासरं तुम्हाला पाहायला भेटणार आहे. हा वासरू इतकं करंटचं आहे, अक्षरशः सुटून गेलेला वासरू. याच्यातले दोन तीन वासरं सुटून गेलेले मित्रांनो. शर्यतीसाठी खरेदी करायचे असतील तर माझ्या मताने हे दोन तीन वासरं याच्यातले एकच नंबर राहतील. आता बाकी आदत आहे तयार करायला पुढं. आता या वासराचं करंट पहा तुम्ही कसं सुटलेलं आहे वासरू पहा. चार दात्या, दाताला चार बोललो मी. हा वासरू याचे पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. पंचेचाळीस हजार रुपयाला हा आपल्याला विकायचा आहे. पंचेचाळीस हजार रुपयाचे फायनल होणार आहे. करंटचं वासरू आहे. आता पहा सरळ शिंगडीत सर्व गोष्टीला एकच नंबर आहे आणि करंटही भरपूर आहे वासराला, एकच नंबर आहे. आणि हे वासरं दोघं आदत वासरं आहे, एकच नंबर वासरं आहे दोघं. पाहू शकता तुम्ही, एकदम सारखे वासरं आहे. पासष्ट हजार रुपये यांची सांगायची किंमत आहे. पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल, प पंचावन्न हजार रुपयाला आपल्याला, सॉरी पंचावन्न हजार रुपयाला फायनल आपल्याला हे द्यायचे. सांगायला पासष्ट हजार रुपये आणि पंचावन्न हजार रुपये फायनल. व्यवहारामध्ये करू शंभर टक्के कमी जास्त. वासरं एकदम सारखा शिक्का आहे आणि दाताला आदत आहे. वर्षा वर्षाचे वासरं आहे दोघं, एक एक वर्षाचे वासरं असतील. पहा तुम्ही मागून पुढून तुम्हाला दावायचा प्रयत्न केलेला आहे वासरू. जोडी घ्यायची, जोडी सिंगल घ्यायचं असेल तर सिंगलही देऊ आपण फोडून याच्यातला, तुम्ही म्हणशाल तसं. आता तुम्हाला सिंगल एक एक सोडून बी दाव तुम्ही वासरं दोघी. पहिले पाहून घ्या जोडीमध्ये वासरं. पहा आता तुम्हाला सिंगल सोडून बी धावतो वासरू. हा एकटा वासरू, हा एकटा जर का घेतला तर याचे तीस हजार रुपये फायनल. हजार दोन हजार रुपयाचा शंभर टक्के मान ठेव मानपान ठेवला जाईल. तीस हजार रुपये याचे सांगायचे आणि याचे पंचवीस सांगायची किंमत, दोघींची सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त करणार आहे आपण. हे दोघं दाताला चार चार आहे, गाड्याला चालू आहे दोघं वासरं.
यांचे पंचावन्न हजार रुपये सांगतोय आपण. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. हे द्यायचे आपल्याला एकावन्न हजार रुपयाला फायनल. चार चार दाते, एक सारखा शिक्का आहे. पाहून घ्या, शिंगडी पगडीला सारखे वासरे एकदम. एकावन्न हजार रुपयाला द्यायचे फायनल. पंचावन्न हजार रुपये सांगायचे, एकावन्न हजार रुपयाला फायनल द्यायचे आपल्याला हे वासरं. वासरं पाहू शकता तुम्ही, मागून पुढून गाड्याला चालू आहे वासरं दोघं. वासरं एकच नंबर आहे पहा. आता हा स्पेशल शर्तीसाठी लागणारा बैल आहे. जर कोणाला खरेदी करायचा असेल तर हा बैल आपण आहे ना डायरेक्ट हाकून देणार आहे बैल. एकच नंबर बैल आहे शर्यतीचा. दाताला साय बैल, साधात करतोय. पहा तिची शरीररचना पहा, एकच नंबर बैल राहणार आहे मित्रांनो. या बैलाची सांगायची किंमत आपण लाख रुपये सांगतोय, व्यवहारामध्ये कमी शंभर टक्के कमी जास्त करणार आहे आपण. बैल एकच नंबर आहे, सहा दात बैल आहे. बैलाचं शरीर पहा, करंट पहा बैलाला आणि पळ बी तसाच आहे बैलाला. पळ एक नंबर आहे बैलाला, आतून पळतो दोघी खांदी. सांगायची किंमत आहे ऐंशी हजार रुपयाला देऊन द्यायचा आहे हा बैल फायनल. दाताला सहा आहे, आतून दोघी खांदी हाकलून देऊ आपण. याची शूटिंग वगैरे सगळे देणार आहे, समक्ष हाकलून देऊ बैल वाटलेच तर तुमच्या बैल असेल त्या बैलात हाकलून आपण हा बैल देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये शंभर टक्के.